अजित पवारांची महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. सलग चौथ्यांदा अजित पवार यांची अध्यक्षपदी निवड झाली आहे. एकतीस सदस्य संघटनांपैकी बावीसहून अधिक संघटनांचा अजित पवार यांना पाठिंबा पाहायला मिळाला. त्यांच्या पॅनलमधील आदिल सुमारीवाला, प्रदीप गंधे आणि प्रशांत देशपांडे हे तिघे उपाध्यक्षपदासाठी निवडणूक न होता निवडले गेलेत. महायुतीमधील समन्वयासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यासोबत चर्चेनंतर मुरलीधर मोहोळ यांच्या गटालाही काही पदं देण्याचं ठरलेलं आहे. या निवडणुकीत पवार यांचं नेतृत्व पुन्हा अधोरेखित झालं असून क्रीडा पायाभूत सुविधा, खेळाडू कल्याण आणि पारदर्शकतेसाठी ते पुढील दोन वर्ष काम करणार आहेत. संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संदीप, अजित पवारांची ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे.
अगदी बरोबर आहे कस्तुरी. खरं तर राजकीय क्षेत्र नसलं तरी या ऑलिम्पिक असोसिएशनची निवडणूक ही प्रतिष्ठेची मानली जाते आणि सलग चौथ्यांदा आता पुन्हा एकदा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हेच महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून यापुढेही काम पाहणार आहेत. सध्या ही म्हणजे या असोसिएशनची निवडणूक होती त्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. काही अजून वेळ लागू शकतो थोडाफार आणि त्यानंतर पत्रकार परिषद होऊ शकते. मात्र उपाध्यक्षपद कुणाला दिले याबाबत अजूनही संभ्रम जो आहे तो कायम आहे. जवळपास एकतीस सदस्य संघटना होता होत्या आणि त्यातल्या बावीस पेक्षा जास्त संघटनांनी यांच्या पॅनलला पाठिंबा दिला होता अजितदादांच्या. त्यामुळं त्या बावीस संघटनांमधल्या तिघांना सध्या उपाध्यक्षपद जे आहे ते बिनविरोध देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आदिल सुमारीवाला, प्रदीप गंधे आणि प्रदीप देशपांडे प्रशांत देशपांडे यांची नावं आहेत. मुरलीधर मोहोळ यांना नेमकं कुठलं पद दिलं गेलं किंवा त्यांच्या पॅनलला किती पदं दिली गेली किंवा किती काळासाठी दिली गेलीत, कुठला फॉर्म्युला अजित पवार आणि मुरलीधर मोहोळ या दोन्ही पॅनलमध्ये ठरलेला आहे याबाबत अजून अधिकृत घोषणा झालेली नाही. मात्र महायुतीच्या धोरणानुसार खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी करत एक बैठक घेतलेली होती, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मुरलीधर मोहोळ हे देखील स्वतः होते. त्यानुसार आता ही निवडणूक प्रक्रिया पार पडते आणि अध्यक्ष म्हणून अजित पवार तर काम पाहणारच आहेत. मात्र मुरलीधर मोहोळ यांच्या पॅनलला नेमके कुठले पदं दिली जातात आणि ती किती वर्षांसाठी दिली जातात किंवा अध्यक्षपद वाटून घेतलं जातं मोहोळ आणि पवार यांच्या दोन्ही पॅनलकडे, हे बघणं देखील महत्वाचं आहे. त्याबाबत अधिकृत स्पष्टता जी आहे ती काही वेळात होऊ शकते.
नक्कीच, धन्यवाद संदीप, तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.
कस्तुरी.